केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
ये बोर्ड होता. नमस्कार, मी I Syed. आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. आज आपण शहागड ते पैठण या महामार्गावर उभा आहोत. शहागडपासून पैठण हे अंतर 40 किमी अंतराचे आहे. पैठण तीर्थक्षेत्र इथून आपेगाव पण आहे 10 ते 15 किलोमीटरवर. या रस्त्याची एक गथा अशी आहे, या रस्त्यावर शहागडपासून 5 किमी अंतरावर चांद सुरा या नाल्याने संबोधला जातो. हा जो नाला आहे शहागड व पंचक्रोशीत थोडा जरी पाऊस पडला तर या नाल्यावर गुडघ्या इतक्या कमरे इतके पाणी जमा होते, जेणेकरून तो नाला, तो रस्ता पूर्णतः बंद होतो. प्रवाशांसाठी बस, रिक्षा, दुचाकी, चारचाकी कोणत्याही गाड्या येत नाहीत. आणि नदीला पाणी असल्यामुळे, नाल्याला पाणी असल्यामुळे एक एक दिवस, दोन दोन दिवस प्रवासी हा रस्ता प्रवासासाठी बंद असतो. त्यामुळे या भागातील नागरिक प्रतिक्रिया देणार आहेत, त्यांच्याशी बोलूया. रोडवरील चांद सूरज नाला आहे, त्या नाल्यासंदर्भात हे जे रोडचे काम चालू आहे, त्या पुलाचे काम बहुतेक एक वर्षापासून सुरू आहे. या रोडवरून जाताना येताना प्रत्येक गावाच्या नागरिकांना त्रास होतो आणि हा जो नाला आहे त्याची उंची वाढवण्यासाठी, ते पूल बांधण्यासाठी हे खोदकाम करण्यात आले आहे. या संदर्भात आपले काय प्रतिक्रिया आहे?
गेलं एक वर्ष झाले इथं काम चालू आहे आणि एक 4 महिन्यापूर्वी आम्ही इंजिनियर साहेब चाळक यांना इथं बोलून निवेदन दिलं होतं. त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं एका महिन्यामध्ये आम्ही काम सुरू करू. पण हा जो प्रश्न खूप बिकट आहे. विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी अडचण होती पावसाळ्यामध्ये, पेशंट असतील, उपचारासाठी जाणारे येणारे, पूर्ण वाहतूक अशी बंद होत आहे. आम्ही चाळक साहेबाला बोलून इथं निवेदन दिलेलं होतं आणि त्यांनी एक महिन्यामध्ये काम चालू करू असं आम्हाला आश्वासनही दिलं होतं. पण अजून झाले आता त्याला 4 महिने, अजून काम सुरू झालं नाही, काही नाही. आपण हे साईटला बघू शकता, तो साईट रस्ता आहे तो कसा बनवलेला आहे. त्यानंतर इथं अपघातही होतात आणि त्याच वेळेमध्ये काही पशुधनही दगावले होते, हे की नाही? बरोबर आहे. हे असं इथला प्रश्न आहे आणि हे काम ताबडतोब व्हावं अशी आमची इच्छा आहे.
चांद सूरज नाला आहे, हा नाल्याचा प्रश्न वर्षानुवर्षापासून सुरू आहे. म्हणजे मला हे म्हणायचं होतं, या अगोदर याचा पाठपुरावा करण्यात आला नाही का?
आला ना 2 महिन्या अगोदर आम्ही इथे निवेदनही दिलं होतं आणि 2006ला ज्यावेळेस महापूर आला होता त्यावेळेसही तात्कालीन लोकप्रतिनिधींनी इथं आश्वासन दिलं होतं याची लवकरात लवकर उंची वाढवू आपण. आता 2006 ते आता 24 तुम्ही बघू शकता.
तर तुम्ही म्हणता का ह्या पुलाच्या कामाला एक वर्ष होत आलं, अजून काम सुरू झालेलं नाही.
हा नाही
खोदकाम केलं आणि पलीकडे जाऊन त्यांनी पर्यायी रस्ता सुरू केला, तो पर्यायी रस्ता पण त्यांनी जो आहे तो या पुलाच्या खालीच घेतलेला आहे. त्याची उंची वाढवण्यासाठी पाऊस पडला
पाणी त्याच्यावरून जातच होतं ना, त्याच्यावरून पाणी जातच होतं.
त्याच्यावर मी पाणी जातं त्याच्यावर.
याच्या अगोदर आपण आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाचा काही पाठपुरावा?
हा, इथं आंदोलन केलं ना. पाठपुराव्याच्या नंतर आम्ही फोन लावले चालक साहेबाला, त्यांनी मध्ये सांगितलं आचारसंहिता चालू आहे. त्याच्यानंतर आता ते फोनच घेत नाही. खूप वेळेस फोन लावले
हे काम कोणी करते? काम गुत्तेदार कोण आहे?
तर तिचे गुत्तेदार ते आपल्याला तर काही माहित नाही, पण चालक साहेब इंजिनियर आहेत, आम्ही त्यांना फोन लावला होता.
कारण
कारण प्रशासकीय जे आहेत ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं एक महिन्यात काम सुरू करतो आम्ही, अजून सुरू नाही केलं.
या रोडवरून गाड्या जाण्या येणे.
नाही, अपघात तर होतेच ना, अपघात भरपूर होते. आता रात्रीच्या वेळेस जर एखादा आला तुम्ही बघू शकता, इकडून एखादा खाली गेला, काय पशुधन दगावलेलं आहे इथं, त्याची हे इथं.
आपलं नाव, आपलं काय म्हणणं आहे या रोड बाबतीत?
ते काय प्रशासनाचं दुर्लक्ष आहे त्याचं. हे समजायला पाहिजे तेव्हा काम करून घ्यावं हे. त्यांनी आश्वासन दिलं आम्हाला, त्यांनी कामच चालू नाही केलं.
तुम्ही यापूर्वी म्हणले का तुम्हाला दोन तीन वेळेस इथं मुक्काम करावा लागला,
हो, हॉटेलला हे पाण्याच्या पावसामुळेच मी 2 दिवस इथंच मुक्कामाला होतो.
काय कारण?
ज्यावेळेस पाणी उतरलं त्यावेळेस घरी आम्ही गेलो.
म्हणजे जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत तुम्ही घरी जात नाही, त्याला पर्याय रस्ता नाही दुसरा.
जातच नाही, जाताच येत नाही ना, पर्याय रस्ता नाही.
आपली काय समस्या आहे? आपण म्हणतो शेतात पाणी गेलं.
अभी मैं तो रहता हूँ अम्बड़ को देखो, और ये जो हमारी जो खेती दिख रही है बाजू में, जब से ये पुल का काम चालू करे ये लोगों ने, तो ये पुल को है देखो 25 से 30 पाइप जो पानी का फ्लो जाने के लिए, और उन्होंने जो पर्यायी जो रास्ता बना है तो रास्ते पे उन्होंने सिर्फ दो दो पाइप डाले जिसमें से पानी पास नहीं होता और वो पानी ओवरफ्लो होके पूरे हमारे खेतों में जमा होता। पिछले टाइम पे आज से 2 या 2.5-3 महीने पहले भैया साहब आए थे, उन्होंने पंचनामे वगैरह करे थे पूरे पानी के अंदर आके। तो भैया साहब ने बोले थे वो जो गुत्तेदार है, जो भी गुत्तेदार था उसको कांटेक्ट करे थे, उन्होंने बोला कि भाई मैं एक महीने में काम चालू करने वाला हूँ। उसके बाद से अभी तक कोई,
एक जेव्हा राजेश टोपे म्हणाले होते तेव्हा ते एक महिन्याचे त्यांनी ते सोमवार किंवा एक महिन्याचं म्हणले होते, तर त्याला किती दिवस झाले?
नाही, सोमवारी सुरू करू म्हणले.
अब उसको भी 4 महीने हो गए, इलेक्शन के पहले की बात है,
त्यांनी पाठपुरावा केल्यानंतर हे रोडचे काम झाले नाही अजून.
आजपर्यंत ते आले नाही. त्यांनी 2-3 महिन्याचा टाइम दिला होता,
म्हणजे अधिकारी फिरकलेच नाही 2-3-4 महिन्यानंतर.
त्याच्यानंतर कोणीच आलं नाही आजपर्यंत बघायला.
अच्छा, या पूल संदर्भात, या रोड संदर्भात आपलं काय म्हणणे आहे?
आता एक दीड वर्षापासून हे काय काम नाही आहे, फक्त खांदून ठेवला रस्ता, अरुंद रस्ता आहे आणि गतिरोधक जिथं तिथं चार चार पाच ठिकाणी गतिरोधक. ऊसाच्या टायर गाड्याला समजा कारखान्याच्या वाहतूक पायांना समजा धोक्याचे, बैल एखादा बघायचं. आणि दोन वर्ष काय भरपूर धोक्याचं ठिकाण झालं असल्यामुळं रस्ता पुलाचं काम लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
पाहू शकता हा जो मार्ग आहे शहागड ते पैठण 40 किलोमीटर अंतराचा रस्ता आहे. आणि खरं तर हा जो रस्ता आहे हा छत्रपती संभाजीनगर सोलापूर बीड जालना या राष्ट्रीय महामार्गाला जोडून हा रस्ता आहे, तरी सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. हा जो चांदसुरा नाला आहे या नाल्याचा प्रश्न आतापासून तर नाही, तर स्वतंत्र काळापासून हा प्रश्न आहे. इथे रात्रीच्या वेळी जाणं येणं लोकांना जिकिरीचं ठरतं, चोर मारतात, चोर अडवतात. हा एक अतिसंवेदनशील असा नाला म्हणून ओळखला जातो. पावसाळ्याच्या परिसरात जेव्हा पाऊस पडतो तर पंचक्रोशीतील पाणी टोटल ह्या नाल्यात वाहून येते आणि त्याच्यामुळे ह्या नाल्यावर 1 फूट ते 10 फुटापर्यंत पाण्याची पातळी असते, जेणेकरून याच्यावर वाहन जाऊ शकत नाही. हे एवढं अतिसंवेदनशील नाला असून सुद्धा प्रशासन, लोकप्रतिनिधी या कामाकडे दुर्लक्ष कसं करू शकतात, एक चिंतनाचा विषय आहे. आता आपण पाहू शकता हा जो नाला आहे हा जो पूल बांधण्यासाठी यांनी खोदून 1 वर्ष झालं, त्याला बॅरिगेट नाही. इथं म्हणजे पुलाची लांबी किती, रुंदी किती, उंची किती, काम कधी सुरू होणार, कधी संपणार याबाबत हे काही सूचना दिलेल्या नाहीत. आणि खरं तर हा रोड उंच आहे आणि ह्या रोडचा पर्याय म्हणून तुम्ही जो पलीकडे कच्चा रस्ता बांधला आहे तो पण उंची खूप कमी आहे. आता एक शेतकरी बांधव बोलून गेले काय ह्या रोडमध्ये 30-25 पाईप आहेत पाणी जाण्यासाठी, पण संबंधित विभागाने जो पलीकडचा कच्चा रस्ता आहे त्याच्यामध्ये फक्त 2 पाईप टाकले, जेणेकरून 30 आणि 2 पाईप किती फरक आहे. त्याच्यामुळे त्यांची जी शेती आहे इकडची ती पूर्ण पाण्यात गेली आणि त्यांचं नुकसान झाले ते म्हणतात. एवढं होऊनही प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही. काही दिवसापूर्वी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी इथं रस्ता रोको केला होता. त्यावेळेस सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता संजय चाळक यांनी त्याला आश्वासन दिलं होतं, लेखी आश्वासन दिलं होतं की आम्ही
एक महिन्यात काम सुरू करू.
1 महिन्यानंतर काम सुरू करू. आता 1 महिना म्हणता म्हणता त्याला 4 महिने झाले.
4 महिने झाले,
हिवाळा संपला, आता उन्हाळा लागणार, आता उन्हाळा संपणार, पुन्हा पावसाळा लागणार, हे कुठपर्यंत चालणार असं या लोकांचे म्हणणे आहे.
पुन्हा पावसाळा लागला.
आणि या लोकांचे असे म्हणणे आहे की बाबा हे जर लवकर झालंच नाही तर आम्ही पुन्हा रस्ता रोको करू. आता रस्ता रोको शहागड पैठण रस्ता रोको न करता छत्रपती संभाजीनगर सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर करू, तेव्हा या अधिकाऱ्यांचे डोळे उघडतील असे त्यांचे म्हणणे आहे. मी आहे सय्यद, आपण पाहत आहात चौफेर महाराष्ट्र न्यूज. चौफेर महाराष्ट्र न्यूजवर आपण जर नवीन असाल तर चौफेर महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब, लाईक व शेअर करणे. आम्ही आपल्यासाठी नवीन नवीन विषय घेऊन येणार आहोत. तरी आपला काही विषय असेल काही
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.